नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण करत आहोत लाईव्ह शूटिंग आणि शेळ्यांना सध्या हिरवी वैरण वगैरे टाकून झालेली आहे, हिरवा चारा वगैरे टाकलेला आहे आणि सध्या पावसाचं वगैरे वातावरण सुरू आहे. तर शेडच्या साईडनं वगैरे असं पाणी वगैरे पाऊस पडल्यामुळे साठून राहायला लागलेलं आहे. तर अशा दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये शेळ्यांचं थोडंसं तब्येतीची वगैरे काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण खूप काही शेळ्या ह्या दिवसामध्ये आजारी पडू शकतात किंवा जे काही शेळ्यांची लहान पिल्लं वगैरे असतात त्यांना सर्दी वगैरे होणं किंवा त्यांचं पोट बिघडणं अशा प्रकारचे खूप आजार होऊ शकतात. तर त्यांच्या चाऱ्यामध्ये तुम्ही फक्त हिरवा चारा देऊन नाही चालत, तर तुम्हाला त्याच्यासोबतच एक सुका चारा पण देणं खूप गरजेचं आहे, स्पेसिफिकली <clears throat> पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर आपल्या एका बांधवाने विचारलं होतं की तुम्ही सुक्या चाऱ्याचं वगैरे नियोजन कसं केलं आहे. तर मित्र हो, आपण दाखवूयात की इकडे जर तुम्हाला एक हे दिसेल डेपो, तर हा डेपो आता सध्या संपत आलेला आहे. तर इथे एक दोन तीन ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या भरून पूर्णपणे हे जेवढं शेड आहे तेवढं हे इथपर्यंतचा भाग हा पूर्णपणे त्याने भरला जातो आणि तो सुका चारा किंवा भुसा, गवत वगैरे भुसा जो आहे तो आपण शेळ्यांना देतो आणि तो रे रोज डेली शेळ्यांना दिलाच पाहिजे, इवन तो पावसाळा असू द्यात, उन्हाळा असू द्यात किंवा हिवाळा, कारण सुका चारा असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्हाला असं बरेचदा जाणवलेल की तुमच्या बऱ्याचशा शेळ्या आजारी आहेत किंवा त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे, पोट बिघडत आहे किंवा त्यांचं वजन वाढत नाही. तर <clears throat> त्याचं मेनली रिझन हेच असतं की संतुलित चारा आणि आहार देणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आपण शेळ्यांना लसीकरण वगैरे करणं पण गरजेचं आहे, शेळ्यांच्या कंडिशन्स किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या बघून. आणि मित्र, आपण शेडमध्ये आपण एक वेगळ्या प्रकारचे औषधं वगैरे ठेवलेले आहेत, जे काही शेळ्यांना लागणारे औषधं, इंजेक्शन्स किंवा इतर काही. तर त्याचा फायदा काय होतो की अचानक जर एखादी शेळी वगैरे किंवा एखादं लहान पिल्लू वगैरे जर आजारी पडलं तर आपण हे करू शकतो, म्हणजे त्यांना लगेचच ते देऊ शकतो. तर थोड्या दिवसात तुमची स्वतःची प्रॅक्टिस होऊन जाईल, त्याच्यामध्ये काही इश्यू येणार नाही. तर जर इकडे बघितला तर पाऊस कंटिन्यू पाऊस सुरूच आहे मित्र हो, आणि शेडमध्ये थोडंसं पाणी साचून आउटसाईडनी शेवाळा वगैरे यायला लागलेला आहे. तर त्यामुळे तुमचं जे काय शेडचं नियोजन आहे ना, तिथं सफिशियंट असा स्पेस पाहिजे, कोरडा असा शेड राहायला पाहिजे नेहमी, जेणेकरून शेळ्या व्यवस्थित राहतील आणि त्यांचं ओलाव्यापासून हे राहील. तसेच मित्र, हा आपण स्पेसिफिकली वैरणीसाठी गाडा वगैरे आणलेला आहे आणि ह्याचे गाड्याचे टायर किंवा चाक जरी बघितलं तर ते चिखलाने असं झालेलं आहे. तर जे काय तुम्ही वैरण वगैरे काढता ते वैरण नेहमी असं एका सुक्या ठिकाणी किंवा जिथं असं ओल वगैरे होत नाही तिथं आणून ठेवले पाहिजे, जेणेकरून सर्व काही व्यवस्थित होईल. तर <clears throat> मित्र, आपलं कसं आहे, इंस्टाग्रामला सर्व काही इन्फॉर्मेशन देता येत नाही, तर आपण यूट्यूब चॅनलला आपण डिटेलमध्ये पाच दहा पंधरा मिनटाचे व्हिडिओ तिथे टाकत असतो आणि तिथे एक स्टेप बाय स्टेप्स तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील मोस्टली किंवा इतर गोष्टी, तर आपण त्या तिथे ॲड केलेल्या आहेत. तर आणि तिथे आपण नेहमी व्हिडिओ ॲड करत असतो, तर तुम्ही तिथे जाऊन ते बघू वगैरे शकता. आणि तुमचे जर काय परत काही क्वेश्चन्स असतील तर डिरेक्टली कमेंटमध्ये वगैरे विचारू शकता, कारण बरेचसे बांधव मेसेजेस करत आहेत इनबॉक्समध्ये. तर आपल्या चॅनलचे जवळपास ट्वेंटी सेवन थाउजंड सत्तावीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि खूप जण मेसेज करत आहेत. सर्वांचे सिमिलरच मेसेज आहेत की खर्च, नफा, तोटा, शेड साईज आणि किती. तर आपण मोस्टली प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलंच आहे, तर तुम्ही एकदा तिथे जाऊन बघा. तसं मी एक व्हिडिओचा असा अँगल बदलतो, एक असा हॉरिझॉन्टल. तर ठीक आहे, मला आता काही व्हिडिओ शूट करायचे आहेत, तर मी लाईव्ह शूटिंग बंद करतो आणि रील्स टाकण्यासाठी मला काही व्हिडिओज वगैरे क्रिएट करायचे आहेत. तर मित्र, आपल्याकडे एक बिटल बोकड होतं जे मी मागच्या वेळेस सारखं दाखवत होतो, तर ते विक्रीस आम्ही दिलेलं आहे. थर्टी फाईव्ह थाउजंडला सेवन्टी के जीचं बिटल बोकड गेलेलं आहे. तर बिटल बोकड तुम्ही ठेवा, कारण त्याच्यामुळे जो काही रिझल्ट राहतो शेळ्यांचा, बोकडांचा किंवा त्यांच्या वजनाचा, तो एक फायदेशीर राहतो. आणि <clears throat> ज्यांना कोणाला बिटल बोकड काय हे माहीत नाही किंवा ज्यांना हे कधी कधी शेळीपालन असं अवाढव्य वाटतं किंवा असे आकडे खूप मोठे वाढवून सांगितलेले वाटतात, त्यांनी एकदा बिटल बोकड काय आहे, त्याची किंमत काय असते ते एकदा सर्च करा, बाजारामध्ये जाऊन व्हिजिट करा, मग तुम्हाला कळेल की खरंच शेळीपालनमध्ये जे एवढा फायदा होतो तो खरंच होतो का, की हे सर्व काही जे सांगितले ते बोगस आकडे आहेत. तर ते डिपेंड करते तुम्ही कोणत्या अँगलने बघताय, कोणत्या टाईपने बघताय आणि तुमचा मानसिक ॲटिट्यूड कसा आहे. आमचं काम आहे सांगणं, बाकीचं तुमचं आहे विश्वास ठेवून आणि अंमलात आणणं. तर चला मित्रांनो, मी एक स्टॉप करतो, भेटूयात परत.